रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत शेडबाळे यांच्या लाकडातील स्वयंभू श्री गणेशाचं दर्शन घेऊन भाविकांनी महाप्रसादाचा घेतला लाभ. मिरजेतील हिंदू धर्म शाळेमागे शेडबाळे यांच्या घराजवळ गणेश मंदिर येथे प्रतिवर्षीप्रमाणे गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नवसाला पावणारा गणेश अशी मिरज पंचक्रोशीत ख्याती असल्याने गणेश मंदिरमध्ये आज भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
धोंडीबा विठोबा शेडबाळे यांची गणपतीवर नितांत श्रद्धा असल्याने हे गणेश मंदिर त्यांनी उभं केलं. त्यांची लाकडाची वकार होती. त्या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या लाकडातून त्यांना स्वयंभू गणेश मूर्ती प्रकट झाली. त्यांची अत्यंत गणेशावर श्रद्धा असल्याने त्यांनी त्याच जागेवर मंदिर उभं करून शेडबाळे यांनी लाकडाची स्वयंभू गणेश आणि त्याच्या शेजारी गणेश मूर्ती स्थापन करून सर्वांच्यासाठी मंदिर खुलं केलं. आज गणेश जयंतीनिमित्त सकाळी महिलांनी पाळणा म्हणून गणेश उत्सव साजरा केला. गणेश दर्शनासाठी आलेल्या भक्तांना प्रतिवर्षीप्रमाणे नगरसेवक गणेश माळी, सतीश माळी यांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. पालकमंत्री सुरेश खाडे, महापालिका स्थायी समिती सभापती मकरंद देशपांडे, मोहन वनखंडे, पांडुरंग कोरे, नगरसेवक संजय मेंढे, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्यासह मान्यवरांनी तसेच गणेश भक्तांनी दर्शन घेतलं, महाप्रसादाचा लाभ घेतला.
जयश्री अशोक शेडबाळे, मिरजेतून बोलते. आमच्या इथं गणेश जयंतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्याचं कारण असं आहे की आमची पूर्वी लाकडाची वकार होती. त्या वकारीत आहे की आमच्या सासऱ्यांना दृष्टांत असा झाला की तुमच्या घरी एखादी वस्तू येणार आहे म्हणून. मग असं त्यांना गणपतीवर त्यांची श्रद्धा असल्यामुळं त्यांनी प्रत्येक गोष्टीवर त्यांनी लक्ष ठेवून होते. एक दिवशी असं डांबराचं गिऱ्हाईक आलं होतं. ते डांबराचं गिऱ्हाईक येताना ते भाड्यात घातलेलं लाकूड त्यांनी बाजूला काढलं, हे काय आम्हाला नको म्हणून. मग ते नको म्हणून सांगितल्यानंतर आम्ही ते लाकूड तपासून पाहिलं तर ते गणपतीची मूर्ती असल्यासारखं आम्हाला जाणवलं. मग ते आम्ही त्याची प्रतिष्ठापना केली. पण ती प्रतिष्ठापना केल्या ते लाकूड असल्यामुळं ना ते शाश्वत नाही म्हणून आम्ही गणपतीचं मंदिर स्थापन केलं आणि दुसरी एक दगडी मूर्ती आम्ही प्राणप्रतिष्ठा करून शनी त्याची सालाबादा त्याची आम्ही पूजा करू लागलो. 2004 साली आम्ही ह्याची स्थापना केलेली आहे. तेव्हापासून आम्ही हे गणेश जयंतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करीत आहोत आणि हजारो भाविक येऊन शनी आमच्या इथं प्रसादाचा आनंद लुटत आहेत.
याची माहिती जयश्री अशोक शेडबाळे यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.